बरं, तुझ्या निर्णयाची वाट पाहू. बाबा: ओके, आम्ही चाललो झोपायला. Good night. हा आई बाबा गुड नाईट. सायू ताई, बोलायचं आहे एक. ऐक ना. हा बाळा बोल ना. ताई, आमच्या ऑफिसमध्ये एक मुलगी आलीये नवीन. माझी पर्सनल सेक्रेटरी आहे ती. तर तिला पहिल्यांदा पाहिले तेव्हा लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं. पण ताई, मला जाणून घ्यायचं आहे की हे प्रेम आहे की आकर्षण? कसं कळेल मला ते ताई? अरे बाळा बघ, तिच्यावर तुझं खरं प्रेम आहे की नाही हे नंतर समजेल, पण सुरुवात तर आकर्षणानेच होणार. कारण प्रेमाची सुरुवात ॲट्रॅक्शननेच होते. पण ते आकर्षण फक्त सुरुवातीला असतं. नंतर जर खरंच तिच्यावर तू प्रेम करायला लागलास तर तिचं रूप पाहण्यापेक्षा तिचं वागणं, बोलणं, स्वभाव अशा गोष्टी समजून घेशील. तिलाच तू तुझी लाईफ पार्टनर म्हणून बघशील. तिच्या सगळ्या गोष्टींमध्ये ती तुला छान सुंदरच दिसेल. जिला पाहून तुला असं वाटेल की बस आता हिच्याच सोबत जगायचं आणि मरायचं. तेच खरे प्रेम. आता हे सगळं तुला वाटत असेल तर बघ. पण प्रेम कसं असावं? आत्म्याला स्पर्श करून जाणारं. बाकी त्याचा अनुभव ज्याचा त्याचा वेगळा अनुभव. हा ताई, thank you. चला आता झोपा जा. हो ताई. बरं सिद्ध्या, नाव काय त्या मुलीचं? कृष्णा. ओह, असं आहे तर. छान आहे नाव. चला मग गुड नाईट. गुड नाईट ताई. सायली तिच्या रूममध्ये जाते. मग सिद्धार्थसुद्धा जातो. सायलीने बोललेलं तो सगळं आठवतो आणि मग झोपी जातो. नेहमीसारखं सकाळी परत त्याची घाई सुरू होते आणि तो ऑफिसला जायला निघतो. असेच दिवस जात राहतात. कृष्णा दिव्या तर मोकळेपणाने थोडी का असेना पण सिद्धार्थसोबत बोलू लागली होती. त्यांच्यात चांगली मैत्री झाली होती. सिद्धार्थला जाणवू लागलं होतं की तो तिच्यावर मनापासून प्रेम करायला लागलाय. सायलीने सांगितलेलं सगळं खरं ठरत होतं. कृष्णाला आता ऑफिसमध्ये येऊन 4 महिने झाले होते.
बाकी सगळ्यांशी खूप चांगल्या पद्धतीने तिने जुळवून घेतले होते. या दरम्यान मानव आणि दिव्या एकमेकांना आवडू लागले होते. नेहमीसारखा सिद्धार्थ ऑफिसला निघाला. जाताना त्याला कृष्णा बसस्टॉपवर उभी दिसली. त्याने कार थांबवली. हे कृष्णा, आज उशीर झाला का? आणि आज एकटीच? हो सर, ते दिव्या मानवसोबत गेली. ती जात नव्हती, मीच म्हटलं जा. ओह, चल मग तू माझ्यासोबत. पण सर मी. अगं बस, चल. Okay sir. ती कारमध्ये जाऊन बसते. खूप वेळ दोघेही शांत असतात. मग सिद्धार्थ शांतता भंग करत बोलतो. तुला माहीत आहे कृष्णा, आज फर्स्ट टाइम माझ्या सायली ताईला सोडून दुसरी मुलगी माझ्या बाजूच्या सीटवर बसली आहे. हो का सर? बरं सर, तुमची आधी गर्लफ्रेंड होती का? सॉरी, खूप पर्सनल होत असेल तर. No no, it's okay. तर माझी आधी कोणी गर्लफ्रेंड नव्हती. कारण प्रेम आत्म्याला स्पर्श करणारं असावं. उगाच करायचं म्हणून नाही करायचं. हे ऐकून कृष्णा एकटक त्याच्याकडे बघत राहिली. सिद्धार्थचं लक्ष गेलं. त्याने आज पहिल्यांदा कृष्णाच्या डोळ्यात त्याच्यासाठी वेगळ्या भावना पाहिल्या. पण काही न बोलता तो नजर चोरू लागला. मग ऑफिस आलं आणि ते आपापल्या कामाला लागले. वेळ झाल्यावर ते आपल्या घरी निघून गेले. कामावरून सिद्धार्थ घरी येतो तर त्याच्या घरी सायली, सागर, सायलीचा नवरा आणि त्याचे काका आलेले असतात. ते जाऊन काकाच्या पाया पडतो. अरे काका कसे आहात? मी मस्त. सागर भाऊजी कसे आहात? आज वेळ भेटला तर यायला? हो, काय करू कामातून वेळ मिळत नाही. पण आज खास कारण आहे आम्ही इथे येण्याचं. कारण? Siddhu, I am pregnant. Sayali म्हणाली. काय? हो. सिद्धार्थ जोरजोरात उड्या मारतो. खूप खुश होता तो आज. सगळेच खूप खुश होते. मग सायली बाळ होईपर्यंत इथेच राहणार.
तिची आई या जगात नाही म्हणून रश्मी यांनी तिची सगळी जबाबदारी घेतली. सायलीचा नवरा सागरही पाहुणचार घेऊन मग घरी वळतो. सगळे गप्पा मारत बसलेले असतात. सिद्धार्थ, तुझा निर्णय अजून आला नाही तर? मग आता? हा बाबा ते. आता आम्ही बोलतो तेच कर. उद्या संडे आहे. आपण उद्या जातोय मुलीला बघायला संध्याकाळी 6 वाजता. ओके? हम्म, ओके बाबा. आणि सगळे झोपायला जातात. नकळत सिद्धार्थच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तो सायलीच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागला. पण काही फायदा नव्हता कारण एक प्रकारे त्याचं म्हणणं बरोबर होतं आणि तसंही त्याला पण माहीत नव्हतं की कृष्णाचं त्याच्यावर प्रेम आहे की नाही. सगळे झोपायला जातात. सिद्धार्थला मात्र झोप येत नव्हती. तो पलंगावर पडून विचार करत होता. मनात, हे काय चाललंय माझ्या आयुष्यात? कृष्णावर खूप प्रेम करायला लागलोय मी आणि आता दुसऱ्या मुलीला पाहायला जायचं? लग्न जमलं तर? लग्न? कसं शक्य आहे हे? पण आता बाबांना आणि बाकीच्यांना कोण सांगणार? नाही म्हणजे ते ऐकतील सुद्धा माझं. पण उद्या त्या मुलीला बघायला जायचं हे ठरलंय आणि नाही गेलो तर? नको, असं नको करायला. जायला तर हवं. इथेही कृष्णाचं काही वेगळं नव्हतं. तीही विचार करत बसली होती. काय होतंय हे मला नाही माहीत. म्हणजे सिद्धार्थ सरांबद्दल आज मला वेगळ्याच भावना जाणवल्या. असं का? नाही म्हणजे सर आहेत चांगलेच पण मला त्यांच्याविषयी अजून काय वाटत नाही आहे. आणि तसंही आता आई बाबांनी एक मुलगा पाहिलायच सो जाऊ दे. मनात. केशव, ए बाळा, अगं ऐकतेस का? ममता आवाज देत म्हणतात. ममता कृष्णाची आई. हो आई, मी रूममध्ये आहे. अगं बाळा, तुझे उद्या काही प्लॅन्स नाहीत ना? असतील तर कॅन्सल कर. नाही, तसं काय नाही. उद्या काय रविवार आहे. मग आराम करेन. का गं? अगं तुला बाबांनी त्या एका मुलाचं स्थळ आणलंय असं म्हणत होते बघ, तर ते उद्या तुला संध्याकाळी 6 वाजता बघायला येणार आहेत. हा, बरं ठीक आहे गं आई. बरं बाळा, आता झोप. हो आई.
तेवढ्यात महेश, कृष्णाचे बाबा येतात. किशू बाळा. हो बाबा या ना. बाळा, आईने तुला उद्याचं सांगितलं असेल ना? बघ किशू, तू आता 25 वर्षाची आहेस. बाळा, जास्त नाही पण जरा उशीर होतोय ना गं तुझ्या लग्नासाठी. बाळा, हा मुलगा माझ्या मित्राचा मुलगा आहे. खूप छान आहे हा मुलगा. अगं तुला सुखात ठेवेल याची खात्री आहे मला. पण हा पण तुला आम्ही जबरदस्ती नाही करत. उद्या तुम्ही एकमेकांना बघा, मग जरा बोला, मग ठरवू आपण. हो बाबा, नक्कीच. बाळा, मला असं वाटतं नवरा आणि बायको हे नेहमी एकमेकांचे मित्र असावेत. एकमेकांना पूरक असावेत. खूप विश्वास असावा त्यांच्यात, प्रेम असावं, समजून घेणं, थोडासा रुसवा फुगवा असं नातं असावं आणि ते तू निर्माण कर. हो बाबा. तुझ्या मनात दुसरं कोणी आहे का? नाही बाबा, तसं असतं तर मी सांगितलं असतं ना. खरं आहे. बरं चला झोपा आता. Good night. हो, गुड नाईट आई बाबा. मग महेश आणि ममता रूममधून जातात आणि कृष्णासुद्धा झोपी जाते. इथे सिद्धार्थ काही झोपत नाही. आता मात्र त्याला टेन्शन येत होतं. त्याने ठरवले आता सायली ताईला जाऊन सांगायचं आणि तो त्याच्या रूममधून निघून सायलीच्या रूमकडे वळतो आणि जाऊन सायलीला हळू आवाजात बोलतो. सायूताई. सायली मात्र झोपेत ओरडते, कोण आहे? सायूताई, अगं उठ, अगं तुला जोरजोरात हलवू पण नाही शकत. अगं उठ ना, मी सिद्धू गं. कोण सिद्धू? प्लीज झोपू द्या मला. आता मात्र तो जरा जोरातच आवाज देतो. सायूताई. हा हा हा, कोण कोण? अरे सिद्ध्या बाळा, काय झालं? अरे वा बाळा, म्हणजे तुला आठवतंय ना मी कोण ते? झोपेत तर ओळख पण नाही दिलीस तू. सॉरी बाळा, बरं बोल काय झालं? मग सिद्धार्थ सगळं मनातलं सायलीजवळ बोलतो.
हम्म सिद्ध्या, समजू शकते मी. पण आता काय करायचं? तेच तुला विचारतोय ना सायूदी. हम्म आठवलं. काय काय? अरे उद्या जाऊ आपण आणि मुलगी बघून येऊ. तसंही काका काय तू नाही बोललास तर त्या मुलीशी जबरदस्ती नाही करणार. अरे हो की. Thank you ताई. टेन्शनमध्ये कधी काय समजत नाही बघ. हम्म ठरलं मग. हो बरं जातो मी झोपायला. तू झोप. हम्म बाय. बाय. आणि आता मात्र सिद्धार्थ जाऊन झोपतो निवांत. सकाळ होते. सगळे नाश्त्यासाठी खाली जमतात. सिद्धार्थ मात्र आलेला नसतो. म्हणून रश्मी त्याला बोलवायला जातात. सिद्धू बाळा उठलास का? हो आई, हे बघ आता बाहेरच येत होतो. सिद्धार्थ दार उघडत म्हणतो. बरं चल नाश्त्याला. हो चल. Good morning all of you. Siddharth. Good morning Siddhu. Sayali. Good morning बाळा, बस आता. रवींद्र. हो बाबा. सिद्धार्थ, मग आज संध्याकाळी जायचं आहे, लक्षात आहे ना? हो बाबा. पण त्याआधी माझं जरा काम आहे. 5 मिनिटं लागतील. मी येईन लगेच करून. तुम्ही तयार व्हा आणि पुढे जा मुलीच्या घरी. मी लगेचच येईन. अरे पण असं का? कसं वाटेल ते? सॉरी बाबा, रिअली सॉरी. पण बाबा एका फाईलचं काम आहे. ते होणं गरजेचं आहे बाबा. प्लीज. मी खरंच लगेच येईन. ओके. Thanks बाबा. संध्याकाळी 6 वाजता सगळे तयार होतात आणि जायला निघतात. आणि सिद्धार्थसुद्धा निघतो. सिद्ध्या लवकर ये हां. हो सायूताई, मी यायला कसा विसरेन. तो डोळा मारत म्हणतो. हो ना. काय रे सिद्धू, सायू, काय चाललंय? खाणाखुणा काय करताय? डोळे काय मारताय? काय नाही काकू, चल निघूया. बाबा, कार नीट ड्राईव्ह करायला सांगा ड्रायव्हर काकांना. सावकाश जा. सायूताई आहे ना? हो. पण तू लवकर ये. हो बाबा. बाय. बाय. आणि सगळे निघतात जायला.
सिद्धार्थसुद्धा त्याचं काम होतं म्हणून वाटेला निघाला. त्याची मीटिंग एका हॉटेलमध्ये होती. तिकडे मीटिंग चालू असताना समोरून पाणी हातात घेऊन येताना त्याला कृष्णा दिसली आणि वाजू लागले ना गिटार, ढोल, गाणी सगळेच. तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार. आणि तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला कळेनाच हे काय होतंय. तेवढ्यात मानवने त्याला आवाज दिला, सिद्धू यार काय झालं? त्याला हलवत. आ? अरे ती कृष्णा आली ना. कृष्णा कुठे आहे? अरे हे काय? तिच्याकडे बघत. अरेरे हा कुठे आहे ती? आता इथे पाण्याचा ग्लास घेऊन आली ती. काय तू पण सिद्धू, ती काय हॉटेलमध्ये काम करते का? भास झाला तुला? हो बहुतेक. तुझी अवस्था पाहून एकच गाणं आठवतंय. कोणतं? रोग लागलाया ह्यो यालाबी प्रेमाचा रोग लागलाया. मन याचं झुरतंया तिच्याच मागे पडतंया. हो याचंच यालाबी उमजना समजना रोग लागलाया. गप यार, कायपण काय बोलतो. प्रेम बिम काय नाही. बरं आता झालंय काम, तू निघ नाहीतर वेळ होईल. हो यार, चल डूड बाय. उद्या भेटू. या बाय. आणि तो हॉटेलच्या बाहेर निघतो. गेट ओपन करताना परत त्याला कृष्णा दिसते. Bye sir, have a good day. Krishna तू इथे? अगं? तिचा हातात हात घेत बोलतो. सर ये क्या कर रहे हो आप? गेटवरील माणूस त्याला शुद्धीवर आणत. आ? बापरे, I mean sorry. शुद्धीत येऊन गोंधळत. Okay sir. आणि तो तिथून निघून जातो. स्वतः विचार करत असतो. बाईकवर बसतो आणि मनात, यार हे काय चाललंय? कृष्णा का दिसतेय सगळीकडे मला? मी पण किती पागल आहे ना, म्हणजे कृष्णा हॉटेलमध्ये आणि गेटवर वॉचमनचं काम का करेल? खरंच प्रेमात काय काय होतं आणि माणूस काय काय करतात हे आता कळतंय. मग सिद्धार्थ बाबांनी सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचतो आणि त्यांना कॉल करून मी आलोय आता, घरात बाईक लावून येतो असं सांगतो आणि बाईक लावून पुढे जायला निघतो आणि त्याचा धक्का चुकून कोणाला तरी लागतो. बघतो तर कोण?